S V E E P SVEEP कार्यक्रमांतर्गत विधानसभा निवडणूक जनजागृती निमित्त दिनांक चार दहा दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी सकाळी आठ वाजता तालुकास्तरीय सायकल रॅलीचे आयोजन गट शिक्षणाधिकारी बीड श्री समंदर खान यांच्या नियोजनाखाली करण्यात आले. यावेळी स्वीपचे जिल्हा समन्वयक तथा जिल्हा पुरवठा अधिकारी श्री ओमकार देशमुख, शिक्षणाधिकारी प्राथमिक श्री फुलारी, शिक्षणाधिकारी योजना श्री संजय पंचगल्ले, गट शिक्षणाधिकारी समंदर खान, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी तुकाराम जाधव, मोमीन इसाक आदी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सदर विद्यार्थ्यांचे रॅलीला जिल्हा समन्वयक श्री ओंकार देशमुख यांनी हिरवा झेंडा दाखवला. सायकल रॅली छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण, जिल्हा परिषद बीड समोर येथून निघून बशीरगंज, बलभीम चौक, माळीवेस, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथे पोहोचली. सदरील रॅलीमध्ये विविध शाळेतील इयत्ता आठवी ते अकरावीचे एकूण नऊशे विद्यार्थी, फक्त मुले, यांना सायकलसह शालेय गणवेशात व स्पोर्ट्स कॅपसह सहभाग घेतला. रॅलीच्या यशस्वी आयोजनासाठी गट शिक्षणाधिकारी श्री समंदर खान व गट शिक्षणाधिकारी कार्यालय विविध अधिकारी कर्मचारी यांनी नियोजन करून यशस्वी प्रयत्न केले.
नोंदणी जनजागृती जनजागृतीनिमित्त बीड शहरात शिक्षण विभागाच्या वतीने विद्यार्थ्यांची सायकल रॅली काढण्यात येत आहे. येथे जिल्हा समन्वयक तथा जिल्हा पुरवठा अधिकारी ओंकार देशमुख साहेब, दोन्ही शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी, सगळे अधिकारी येथे उपस्थित आहेत. या निमित्ताने त्यांचा काय संदेश आहे, काय उद्देश आहे हा रॅलीचा, हा जाणण्याचा प्रयत्न करू. त्या सर, स्वागत आहे आपलं. हे जे रॅली आज निघत आहे, आपण समन्वयक आहे याचे जिल्ह्याचे, काय उद्देश आहे आणि कसा सहभाग आहे शाळांचा?
अ, माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या निर्देशानुसार आपण बीड जिल्ह्यामध्ये स्वीपचा कार्यक्रम आयोजित करत आहोत. याच्यामध्ये लोकांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी आणि मतदानाची टक्केवारी वाढावी हा आपला उद्देश आहे. त्यासाठी आपण विद्यार्थ्यांची एक सायकल रॅली काढत आहोत. याच्यामध्ये लोकांमध्ये अ, आपण माहिती आहे की दोन दिवसापूर्वीच आपण अ, महात्मा गांधी यांची जयंती साजरी केलेली आहे. आपण महात्मा गांधी जयंती यांनी अहिंसेचा जो संदेश दिलेला आहे तो संपूर्ण जगाला दिलेला आहे. अशा अहिंसेच्या मार्गाने लोकशाही बळकट कशी करावी, तर ही आपली मतदानाची प्रक्रिया आहे. तर यासाठीच आम्ही अ, सदर सायकल रॅलीचे आयोजन केलेलं आहे.
आपल्यासोबत शिक्षणाधिकारी योजना श्री संजय पंचगल्ले साहेब आहेत, त्यांचा काय संदेश आहे या निमित्ताने जाणून घेऊ. त्या
आपण लोकशाही प्रधान देशामध्ये राहतो. लोकशाही प्रशा प्रधान देशामध्ये निवडणुका येतात. निवडणुकीसाठी मतदारांची आवश्यकता आहे. या स्वीप या कार्यक्रमाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी महोदय बीड यांच्या महत्त्वाकांक्षी योजनेतून आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनातून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी बीड पंचायत समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये शहरातील मोठ्या शाळेतील विद्यार्थी सं विद्यार्थी आपल्या सायकलच्या सह उपस्थित झालेले आहेत. या माध्यमातून अठरा वर्ष पूर्ण होणाऱ्या सर्व युवक युवतींनी आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. सर्वात प्रथम त्यांनी जवळच्या मतदान केंद्रावर आपली मतदार म्हणून नोंदणी केली पाहिजे आणि लोकशाहीमध्ये आपला सहभाग शंभर टक्के ठेवण्यासाठी मतदानाच्या दिवशी इतरत्र कुठं न जाता आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. या निमित्ताने सर्वसामान्यामध्ये एक जनजागृतीची जाणीव निर्माण व्हावी, प्रचार व्हावा, प्रसार व्हावा. मतदान करणे हा आपला हक्क आहे आणि त्या हक्काची सर्वांनीच पायमल्ली करता कामा नये, त्याची जाणीव सर्वांना निर्माण व्हावी. या निमित्ताने जिल्हाधिकारी महोदय कार्यालयाच्या वतीने ही रॅली आयोजित करण्यात आली आहे. या ठिकाणी सर्व नागरिकांना एक विनंती आहे की आपण मतदानामध्ये सर्वजणच हक्क बजावेत आणि त्यामध्ये सहभाग नोंदवावा.
आपल्यासोबत शिक्षणाधिकारी श्री फुलारी साहेब आहेत. अ, सर, ना नवीन जे मतदार आहे अ, त्यांची नोंदणी होणे आवश्यक आहे आणि त्यानिमित्ताने जागृती व्हावी या- यासाठी ही रॅली आहे. आपला काय संदेश आहे नवीन मतदारांसाठी?
सर, आता जे विद्यार्थी आहेत ते एक चार पाच वर्षाने कसं ना अठरा वर्ष होणार आहेत, त्यांच्यामध्ये जाणून जागृती होणार आहे. त्यासोबतच विद्यार्थी आणि शाळा एक असा घटक आहे की समाजामध्ये जर व्यापक बदल करायचा असेल तर शाळेशिवाय दुसरा पर्याय असू शकत नाही, कारण प्रत्येक घरातलं मूल हे शाळेत येतं. त्यामुळं प्रत्येक मूल हे शाळेत आल्यानंतर आणि त्यांनी जनजागृतीच्या रॅलीमध्ये म्हणजे फिरल्यानंतर त्याच्यामध्ये जे भावना विकसित होणार आहे मतदान करण्याबाबतची, ती त्याच्या घरात देखील ते विकसित करू शकतो आणि शेजारी पाजारी देखील करू शकतो. बहुसंख्य समाजापर्यंत जाण्याचं सर्वात प्रभावी माध्यम जर कुठलं असेल तर ती शाळा आहे आणि विद्यार्थी आहेत. आणि तोच धागा आम्ही पकडून आज मतदान जनजागृती करण्यासाठी बहुसंख्य विद्यार्थ्यांना आणि शाळेंना आव्हान केलं आणि त्या सर्व मुख्याध्यापक बांधवांनी या कामासाठी सहकार्य केलं. शेवटी लोकशाही सर्वांची आहे आणि सर्वांचं योगदान त्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. तर माझं आजही विद्यार्थ्यांना, शिक्षक बांधवांना आणि नागरिकांना विनंती राहील की जास्तीत जास्त मतदान आपण करावं आणि लोकशाहीला भक्कम करावं. धन्यवाद.
आपल्यासोबत गट शिक्षणाधिकारी श्री समंदर खान साहेब आहेत. अ, जास्ती करून शहरातील शाळा शाळांचा सहभाग येते आहे. त्यांनी कसा शाळांचा संपर्क केला, शाळांचा सहभाग कसा आहे, या निमित्ताने काय म्हणतात?
या तालुक्यामध्ये एकूण शाळापैकी ज्या शाळामध्ये बहुसंख्य विद्यार्थी आहे त्या शाळांना आम्ही निमंत्रण की दिलेलं आहे. जर आम्ही ज्या शाळेंना बोललं असतं तर आपल्याला कदाचित जागा पण कमी पडली असती, म्हणून काही उर्वरित शाळांनाच पण आम्ही बोलवले आहे. जवळपास याच्यामध्ये पंधरा शाळा सहभागी झालेले आहे आणि एकूण आठशे ते नऊशे विद्यार्थी सहभागी झालेले आहे. याचा उद्देश फक्त हेच आहे की विद्यार्थ्यांमार्फत घरोघरी मतदानाची महत्त्व कळावं आणि प्रत्येक माणसांनी प्रत्येक जे वोटर आहे त्यांनी वोट द्यावं, कारण बऱ्याच ठिकाणी असं होतं की जेव्हा मतदान होतं त्या दिवशी सु सुट्टी असती आणि सुट्टीच्या काळात बरेच शहर विभागाचे लोक बाहेर घुमतात, घुमायला जातात, त्यांना काही गरज नाही वोटाची असं त्यांना म्हणतात. म्हणून कोणी बाहेर जाऊ नये आणि या विद्यार्थीमार्फत घरोघरी आम्ही हे संदेश देणार आहे की मतदान महत्त्वाचं आहे. तुम्ही फक्त मतदान केलं तरच आपलं प्रगती होणार आहे, आपल्या देशाची प्रगती होणार आहे आणि या प्रगतीमध्ये सहभागी होण्यासाठी मतदान महत्त्वाचं आहे. यासाठी या इच्छेने आज ही रॅली काढलेली आहे. त्यासाठी आपण आले आणि या आमच्या कार्यक्रमामध्ये मी सहभाग घेतला. मी या चॅनलचा सुद्धा मी स आभार व्यक्त करतो की वेळोवेळी हे येतात आणि आमची या कार्यक्रमाची प्रसिद्धी देतात. यासाठी मी सिराज साहेबांचा सुद्धा मी आणि सर्व आलेले या स या ठिकाणी ओमकार देशमुख साहेब, आमचे फुलारी साहेब शिक्षणाधिकारी आणि पंचगले साहेब व सर्व आमची टीम यांचे मी आभार व्यक्त करतो. या सगळ्यांनी आमच्या सहकार्य केलं आणि आजची ही रॅली आमची संपन्न झाली.